शहर स्वच्छ केले नसता शहरातील घाण कचरा नगर परिषदेत टाकू. लोणार शहरातील घाण कचरा त्वरित उचलून स्वच्छ केले नसता नगर परिषदेमध्ये शहरातील कचरा आणून टाकू, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे डॉक्टर गोपाल बछिरे यांनी नगर परिषद मुख्य अधिकारी यांना निवेदनाद्वारे दिले. लोणार शहरात गत एक महिन्यापासून घाण कचरा उचलला जात नाही, त्याचे व्यवस्थापन होत नाही. नगरपालिकेचे कर्मचारी कुठल्याही प्रकारचे कचऱ्याचे नियोजन करत नाही आणि त्यामुळे संपूर्ण शहरात दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्या कारणाने कित्येक सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून या सर्वस्व नगर परिषद जबाबदार आहे. म्हणून त्वरित कचऱ्याचे व्यवस्थापन करा, शहरातील कचरा उचला, शहर स्वच्छ करा, अन्यथा शहरातील संपूर्ण घाण कचरा आपल्या कार्यालयासमोर आणून टाकण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी लोणार परिषदेचे मुख्य अधिकारी यांना दिला. या प्रसंगी तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, शहर संघटक तानाजी मापारी, सुदन अंभोरे, अल्पसंख्याक सेनेचे तालुका प्रमुख उमर सय्यद, गणेश सोळंकी, तालुका संघटक कैलास अंभोरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, युवा सेना शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
लोणार शहर हे घाणीचं साम्राज्य झालं आहे आणि लोणार नगर परिषद या घाणीकडं मुळीच लक्ष देत नाहीये. एक महिन्यापासून संपूर्ण शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी ह्या त्याकडे लक्ष देत नाहीये. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन देऊन त्यांना इशारा दिलाय की जर तीन दिवसामध्ये ही लोणार शहरातली घाण स्वच्छ नाही झाली तर संपूर्ण ही घाण जमा करून आम्ही मुख्याधिकारी नगर परिषद लोणार यांच्या कार्यालयात ही घाण आणून टाकू आणि जर शहर स्वच्छ नाही झालं तर ती घा घाण आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या माध्यमानं ह्या नगर परिषदेमध्ये नेऊन टाकणार. मी डॉक्टर गोपाल बछिरे, जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. जय महाराष्ट्र.